C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
फुलंब्री महोत्सवातून सामाजिक व सांस्कृतिक एकत्रीकरण, अतुल चव्हाण. पुणे, मुंबई नगर मराठवाड्यात पहिल्यांदाच the folk आख्यान संगीतमय कार्यक्रम आयोजन. मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या जयंतीनिमित्त राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अतुल चव्हाण, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, पुणे यांच्या संकल्पनेतून व आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्था व शांती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने फुलंब्री महोत्सवाचे आयोजन दिनांक सतरा, अठरा व एकोणावीस जानेवारी रोजी करण्यात आले आहे. महोत्सवाचे उद्दिष्ट सामाजिक व सांस्कृतिक एकात्मतेचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावे, प्रेक्षकांसाठी उच्च दर्जाचे सांस्कृतिक अनुभव मिळावेत आणि फुलंब्रीचे सांस्कृतिक महत्त्व अधिक ठळक व्हावे यासाठी अभिनव संकल्पना राबवण्यात आली आहे. महोत्सवाचे खास आकर्षक आणि वेळापत्रक बघूयात. दिनांक सतरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते सात वाजता संत सावतामाळी ग्रामीण विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं स्थानिक लोककलाकारांचे सादरीकरण आहे. सायंकाळी सात ते साडेसात वाजता पद्मभूषण मास्तर कृष्णराव फुलंब्रीकर साहित्य महोत्सव दोन हजार पंचवीस चे उद्घाटन समारंभ होणार. ते हस्ते होणारे प्रमुख माननीय आमदार सौ अनुराधा ताई अतुल चव्हाण, माननीय देवजीभाई पटेल, उपाध्यक्ष, पंडित दीनदयाल शिक्षण संस्था, श्रीमती प्रियाताई फुलंब्रीकर, पुणे, मास्तर श्रीकृष्णराव फुलंब्रीकर यांची नात यांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ होणार. साडेसात ते दहा संगीत महोत्सवात पंडित विजय कोपरकरांचे शिष्य ईश्वर घोरपडे हे पंडित जितेंद्र अभिषेकींच्या रचनांवर विशेष कार्यक्रम सादर करणार आहेत. मास्तर कृष्णराव फुलंब्रीकरांची गीते व शास्त्रीय संगीत अतुल खांडेकर सादर करणार आहेत. भरतनाट्यम नृत्यगुरू व्ही सौम्याश्री यांच्या शिष्या जाई अभ्यंकर व अनुष्का पाटील या भरतनाटिका सादर करणार आहेत. दिनांक अठरा जानेवारीला सायंकाळी सहा ते दहा वाजता शास्त्रीय नृत्य, शास्त्रीय गायन व नाट्यगीतांचे सादरीकरण देवगिरी संगीत प्रतिष्ठानच्या कलाकारांकडून होणार आहे. दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजता पुणे मुंबई नंतर मराठवाड्यात पहिल्यांदाच the folk आख्यान हा संगीतमय कार्यक्रम होणार आहे. आवाहन आमदार अनुराधाताई चव्हाण, श्री अतुल चव्हाण व आयोजन समितीच्या सदस्यांनी स्थानिक कलाकारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा आणि प्रेक्षकांनी या दर्जेदार कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन पत्रकार परिषदेत केले आहे. महोत्सवाच्या तयारीत उत्साह.
फुलंब्री महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष आयोजन समिती स्थापन करण्यात आली आहे. तालुक्यातून मोठ्या संख्येने नागरिक स्वयंसेवक म्हणून पुढे येत आहेत. कुणी स्वागत कमानी सजवण्याचं काम सांभाळत आहेत, तर कुणी भव्य रांगोळ्या काढून सजावट करत आहेत. नागरिकांचा सहभाग आणि उत्साह संपूर्ण फुलंब्रीत ओसंडून वाहत आहे. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. महोत्सवाचे औपचारिक उद्घाटन व समारोह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यामध्ये राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना, नामवंत कलाकार आणि सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेत्यांची उपस्थिती व सहभाग असणार आहे. फुलंब्री महोत्सवाच्या निमित्ताने फुलंब्रीतील नागरिकांना एकत्र आणत सामाजिक व सांस्कृतिक एकात्मतेचा नवा अध्याय लिहिला जाईल अशी अपेक्षा आहे.